जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचं राजकारण कुठल्या दिशेनं चाललंय याचा थांग पत्ता लागत नाही. एके दिवशी हलाल झटका हा विषय येतो, दुसरे दिवशी औरंगजेबाच्या कबरीचा विषय येतो, ते संपतं नाही संपतं दिशा सालियनचं प्रकरण समोर येतं. हे झालंय काय? महाराष्ट्र राज्याचं विधिमंडळ ह्याच चर्चा करत बसणार आहे की राज्याच्या विकासासाठी काही करणार आहे, याचा थांग पत्ता लागत नाही. अशा वेळी आपल्याला प्रश्न पडतो की आपण यांना निवडून कशासाठी दिले? बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष अण्णा देशमुखाचा विषय डायव्हर्ट करण्यासाठी हलाल झटका यावरून वाद सुरू झाले आणि संतोष देशमुखाची बातमी सोशल मीडिया टीव्हीवरून गायब झाली. मग त्याचं पुढे काय झालं? तो कृष्णा आंधळे सापडणार आहे का? धनंजय मुंडेची चौकशी होणार आहे का? सप्लिमेंटरी जे आरोपी जोडणार होते, सह आरोपी करणार होते, त्यांचं काय झालं? जे निलंबित PI असतील किंवा सक्तीच्या रजेवर पाठवलेले असतील त्यांची चौकशी होणार आहे की नाही? त्यांना सह आरोपी करणार आहेत की नाही? या सगळ्या गोष्टी बंद झाल्या. नंतर मुद्दा आला औरंगजेबाच्या कबरीचा. ज्या छत्रपतींनी स्वतः अफजल खानाचा वध करून त्याची कबर प्रतापगडाच्या पायथ्याखाली बांधली, त्याच्या दिवाबत्तीची सोय केली, कारण मेल्यानंतर वैर संपतं, हा नियम आहे. शत्रू असो अथवा कुणी, मेल्यानंतर वैरत्व राहत नाही. खुद्द औरंग्यानं सुद्धा छत्रपती वारल्यानंतर छत्रपतींसाठी खुदाकडे नमाज अदा केली होती आणि इस बंदे के लिए तेरे दरवाजे खुले रख अशी याचना केली होती. यावरून आपण सगळ्या गोष्टी लक्षात घेऊ शकतो. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजीराजांना हरवण्यासाठी आणि पूर्व दख्खन काबीज करण्यासाठी जो औरंगजेब काही महिन्यासाठी महाराष्ट्रात आला होता, त्याला छत्रपती संभाजी महाराजांनी आपली कारकीर्द म्हणजे 8 ते 9 वर्ष त्याला याच मातीत झुलवत ठेवलं. शेवटी गद्दारीने का होईना छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले आणि त्यांची हालहाल करून त्यांना हत्या केली.
त्याचा निषेधच. पण त्यानंतरही छत्रपतीच्या संभाजी महाराजांच्या नंतर छत्रपती राजारामराजे यांनी 3-4 वर्ष, त्यानंतर एक रणरागिणी तारा राणी, जिने 7.5 वर्ष औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं, ज्या संताजी धनाजींनी त्याच्या डेऱ्यावरचा सोन्याचा कळस कापून आणला आणि औरंगजेबाला आता महाराष्ट्र नकोसा वाटू लागला किंवा दख्खन नकोसं वाटू लागलं आणि तो दिल्लीला जाण्याच्या तयारीत होता, तरीसुद्धा त्याला दिल्लीला जाण्याला सुद्धा त्याची हिंमत होत नव्हती, कारण मराठे कधी आणि कुठून केव्हा हल्ला करतील याची त्याला भीती होती. आणि त्याच ताराराणीचा इतिहास दाखवायचा सोडून आज ताराराणींचे पुतळे, स्मारकं ज्या प्रमाणात उभी राहायला पाहिजे, ज्या प्रमाणात ताराराणीचा इतिहास जगासमोर यायला पाहिजे, तो आणण्याचं कोणीही धाडस करीत नाही. पण राजकारणासाठी मात्र औरंगजेबाची कबर आणि हिंदू मुस्लिम वाद लावायचं नक्की करतात. ज्या ताराराणीनं, ज्या संताजीनं, ज्या धनाजीनं, या अशा छत्रपतीच्या मावळ्यांनी छत्रपतीच्या पाठीमाघारी हे स्वराज्य तेवत ठेवलं. 29 वर्षाच्या काळात ज्या औरंग्याला एकही किल्ला जिंकू दिला नाही, मग त्या ताराराणी असोत, संताजी धनाजी असोत अथवा इतर वीर असोत, त्यांनी केलेल्या शौर्याची गाथा म्हणून औरंगजेबाचा मृत्यू ज्या अहमदाबादमध्ये झाला आणि त्याच्या इच्छेनुसार त्याची कबर त्याने लिहून ठेवल्याप्रमाणे त्याच्या गुरुशेजारी संभाजीनगरपासून 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या खुलताबादला बांधण्यात आली. त्यावेळेस ताराराणींना विरोध करता आला असता, शाहू महाराजांना विरोध करता आला असता, पण तो नीतिधर्म नाही, ते धर्माला धरून नाही, ही आपली संस्कृती. म्हणून आज 350 वर्ष ती कबर तेथे आहे. पण त्या कबरीचं उगाच उदात्तीकरण करणं योग्य आहे का? किंवा त्या कबरीला तुम्ही पाडायचं पाडू शकता. मनोज दादा जरांगे पाटील म्हणाले तसं तुम्ही 370 हटवलं, तुम्ही बाबरी पाडली, राम मंदिर बांधलं, देशात सत्ता तुमची आहे, राज्यात सत्ता तुमची आहे, तर तुम्हाला कबर पाडणं काय अवघड आहे? तुम्ही तुमचे आमदार कबर पाडण्याची भाषा करता. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांना एवढा पुळका आहे. मग खंत वाटते, ज्या सोलापूरकरांनी छत्रपतींनी लाच देऊन सुटले ही भाषा वापरली, त्याला का पकडत नाही तुम्ही?
ज्या कोरटकरनी मासाहेब जिजाऊंचा अपमान केला, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, छत्रपती संभाजीराजावर अश्लाघ्य भाषेत बोलले, त्या कोरटकरला तुम्ही का पळवून लावता? त्याचा जामीन का होतो? त्याला का पकडत नाहीत? शी रणनीती तुमची का? आणि औरंग्याची कबर खोदून तुम्हाला मराठ्यांचा इतिहास मिटवायचा आहे का? ताराराणीच्या शौर्याची गाथा, छत्रपती संभाजीराजांच्या शौर्याची गाथा, संताजी धनाच्या शौर्याची गाथा, शाहू महाराजाच्या शौर्याची गाथा तुम्हाला विस्मरणात न्यायची काय? आपण पुढच्या पिढीला काय सांगणार आहोत? छत्रपतींचा इतिहास पटवून देताना, छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य सांगताना, धर्म शिकवण सांगताना संत तुकाराम महाराज म्हटल्याप्रमाणे आपण ज्या वेळेस कुठलीही गोष्ट सांगतो त्यावेळेस त्याला आधार आणि पुरावा लागतो. तसं छत्रपतीचा इतिहास सांगताना आपण आपल्या पुढच्या पिढीला औरंगजेबाला याच मातीत गाडला असं कोण्या आधारे सांगणार आहोत? जर त्याचं थडगं इथं महाराष्ट्रात, मराठवाड्यात, संभाजीनगरला नसेल तर? एकीकडून तुम्ही त्या थडग्यावर लाखो रुपये दरवर्षी निधी देता, खर्चही करता, त्याला पोलीस संरक्षणही देता आणि तुम्हीच ते थडगं पाडायचं म्हणता. म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये बहुजनांची पोरं यांची माती भडकवायची, दंगली पेटवायच्या, हिंदू मुस्लिम वाद करायचा आणि आपल्या पोळ्या मात्र भाजून घ्यायच्या आणि नंतर केसेस मात्र आमच्याच बहुजनांच्या मुलाबाळावर करायच्या, ही या सरकारची नियत आहे. तेव्हा मित्र हो आणि बहुजनांच्या सर्व मुलाबाळांना व लहान थोरांना माझी विनंती आहे की या वादात पडण्यापेक्षा आपण आपल्या शिवरायांचा इतिहास जपूया आणि सर्वांना सन्मानाची वागणूक देऊया. कोणीही वेगळा नाही, हिंदू, शीख, इस्लाम, ईसाई, मुस्लिम सर्व आपण भाऊभाऊ आहोत. सद्भावाची भावना ठेवा व राज्य विकासाच्या दिशेनं कसं जाईल याच्याकडे लक्ष द्या. या गुंडगिरीला आळा घाला आणि या राजकारण्यांच्या नादी लागून आपल्या तरुणांची माथी भडकवू नका. आपला रोजीरोटीचं पहा, एवढंच. तोपर्यंत जय जिजाऊ.